राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून कालच्या घसरणीनंतर सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपयांचा भाव मिळतो. बाजार समितीमध्ये कांद्याची आवक ही वाढलेली असून सध्या बाजार समितीमध्ये कांद्याला नऊशे ते तेराशे रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळतो. बांगलादेश कांदा निर्यात ही लवकरच त्या ठिकाणी आता सुरू होणार असल्याचा अंदाज व्यापाऱ्यांच्या माध्यमातून व्यक्त केला जातो. यासोबतच त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, जुन्नर असेल, नारायणगाव असेल, ओतूर असेल, आळेफाटा असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. ते दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी दौंड केडगाव. आवक झाली बघा एक हजार सहाशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव भेटतोय दौंड केडगावमध्ये एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती त्या ठिकाणी शिरूर. आवक झाली बघा एक हजार दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी तीनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय शिरूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याच्या दरात थोडी घसरण त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी सातारा. आवक झाली बघा चारशे सात क्विंटल, कमीत कमी दर भेटतो एक हजार रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतो कांद्याला सातारा बाजार समितीमध्ये दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी राहता. विक्रमी आवक होते या ठिकाणी कांद्याची सात हजार दोनशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो राहता बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी जुन्नर. आवक झाली बघा पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला जुन्नर बाजार समितीमध्ये एक हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी का बाजार समिती आहे ते त्या ठिकाणी आळेफाटा. आवक झाली बघा तीन हजार चारशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो आळेफाटा बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ते आहे त्या ठिकाणी धाराशिव. आवक झाली बघा पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय एक हजार रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतो कांद्याला धाराशिव बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी पुणे. विक्रमी आवक होते या ठिकाणी आठ हजार पाचशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पुण्यामध्ये क कांद्याला त्या ठिकाणी एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे त्या ठिकाणी ओतूर जुन्नर. आवक झाली बघा पाच हजार चारशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो ओतूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी पारनेर अहिल्यानगर. आवक झाली बघा तीन हजार नऊशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पारनेर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल.